फ्रान्स दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मार्से येथे करणार भारताच्या नव्या वाणिज्य दूतावासाचं उद्घाटन. मार्से येथे पोहोचल्यावर केलं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मरण. भारताच्या व्यवसाय अनुकूल धोरणांनी विकसित भारताच्या दिशेनं प्रगतीचा मार्ग प्रशस्त केला असून फ्रान्सच्या गुंतवणूकदारांसाठी नव्या संधी असल्याचं पंतप्रधानांचं भारत फ्रान्स CEO मंचात प्रतिपादन. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात अभिनेत्री दीपिका पदुकोण यांनी आपले अनुभव विद्यार्थ्यांसोबत सामायिक करत मानसिक आरोग्य आणि तणाव व्यवस्थापन या विषयावर विद्यार्थ्यांशी साधला संवाद. माघ पौर्णिमेनिमित्त प्रयागराज इथे विशेष स्नान. जवळपास 3 ते 4 कोटी भाविक पवित्र त्रिवेणी संगमात स्नान करण्याचा अंदाज. गडचिरोली जिल्ह्यात झालेल्या चकमकीत पोलिसांनी नक्षलवाद्यांचा तळ केला उद्ध्वस्त. जवान महेश नागुलवार यांना वीरमरण. कुटुंबियांना राज्य सरकारतर्फे 2 कोटी रुपयांचं आर्थिक सहाय्य. भारत आणि इंग्लंड यांच्या दरम्यान सुरू असलेल्या 3 एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला तिसरा आणि शेवटचा सामना आज अहमदाबाद इथे खेळला जाणार. आणि जलदगती गोलंदाज जसप्रीत बुमराह पाठीच्या दुखापतीमुळे ICC champions करंडक स्पर्धेतून बाहेर. बुमराहच्या जागी संघात हर्षित राणा याचा समावेश. नमस्कार. एकच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल.